आप लोग आ जाओ मेरे साथ, नंबर बाय नंबर बलात्कार करो और खूब वीडियो निकालो और फेसबुक इंस्टाग्राम सब पे लोड करो, पर बहुत जल्दी जाएगा. छह महीने में जब आमदारकी रद्द करके दिखाऊंगी छह महीने में, तब ये माज भी जाएगा. तो मुझे पचास करोड़ रुपए की ऑफर थी और दुबई में जाके आराम से, मेरे पास रिकॉर्डिंग है वकील की, वकील धनंजय मुंडे और सब लोगों की रिकॉर्डिंग है मेरे पास. आपको वीडियो ही चाहिए ना मेरे नहाते हुए, गलत करते हुए, तो ठीक है. अभी मैं बहुत जल्दी परली में रहने आने वाली हूँ. आप सब लोग मेरे साथ, कोई बॉडीगार्ड नहीं रहता है, कोई नहीं रहता है, मैं अकेली रहने आने वाली हूँ. आप लोग आ जाओ. धनंजय मुंडे के कार्यकर्ते जितने हैं माई के लाल, जिनकी माँ ने उनको दूध पिलाया हो, आप लोग आ जाओ मेरे साथ, नंबर बाय नंबर बलात्कार करो और खूब वीडियो निकालो और फेसबुक इंस्टाग्राम सब पे लोड करो, सब पे लोड करो, उससे तुम्हारा घर चलेगा. और यदि कोई औरत ईमानदारी से, अरे यही सब करना होता मुझे तो मुझे पचास करोड़ रुपए की ऑफर थी और दुबई में जाके आराम से, मेरे पास रिकॉर्डिंग है वकील की, वकील धनंजय मुंडे और सब लोगों की रिकॉर्डिंग है मेरे पास. वो जल्दी मैं फेसबुक पे डालने वाली हूँ कि कैसे मुझे करोड़ों रुपए की ऑफर थी कि दुबई में जाके शादी कर लो, तुम सुंदर दिखती हो. अरे यही सब करना होता ना तो पैसे लेके दुबई में जाके आराम से बैठती, भीड़ में आके धूल नहीं खा रही होती, भूखे प्यासे घूम घूम के मैं मेहनत नहीं कर रही होती. और ठीक है, सब कौन कितने पानी में है मुझे सब मालूम है, कौन क्या क्या करता है, किसकी बीबी कहाँ क्या कैसे करती है, मुझे सब मालूम है. पर मैं किसी के ऊपर आक्षेप करने वाली नहीं हूं. ये मेरी लड़ाई है, मेरे पति के साथ लड़ाई है, इसलिए मैं लड़ रही हूं और जीत रही हूं. तुम्हारे मालिक को बोलो, यदि उसकी औकात है तो मुझे कोर्ट में हरा के बताए. अभी तो रस्सी जल गई पर बल नहीं गया, मंत्री पद गया है पर माज नहीं गया, पर बहुत जल्दी जाएगा. छह महीने में जब आमदारकी रद्द करके दिखाऊंगी छह महीने में, तब ये माज भी जाएगा, तब ये गुर्मी भी जाएगी. और मैं सच्ची हूं तो ये केस भी मैं जीतूंगी जो मैंने औरंगाबाद हाई कोर्ट में आमदारकी रद्द करने के लिए डाला है. आज मुझे हर दिन ऐसे मैसेज आते हैं, कॉल आते हैं, धमकियां आ रही है.
गंभीर स्वरूपाचे आरोप देखील त्यांनी केलेत. त्या म्हणतायत की राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर हे धनंजय मुंडेसाठी दलाली करतात. मला प्रेमात अडकवून लग्न करणाऱ्याला वीस कोटी रुपये हेच लोक देणार होते. ही दलाल टीम धनंजय मुंडे यांना मुली पुरवतात आणि दारूही पुरवतात असा गंभीर आरोप यावेळेस त्यांनी केला.
करुणा मुंडे पुढे म्हणतायत की घनवट, ठक्कर आणि केंद्रे या दलालांमुळे धनंजय मुंडेंवर घरात बसण्याची वेळ आलेली आहे. सत्तावीस वर्ष मी धनंजय मुंडेंचा मुलासारखा सांभाळ केला, पतीसारखं नाही लहान मुलासारखं त्यांना सांभाळलं. आज त्यानेच मला रस्त्यावर आणलं. आज केवळ मी त्याची गाडी आणली तर त्याने इतका गदारोळ केला, असं देखील त्या त्यावेळेस म्हणालेल्या. धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आपणच आहोत हे सिद्ध करण्यासाठी करुणा मुंडेंची न्यायालयात लढाई सुरू झालेली आहे. धनंजय मुंडे मात्र त्यांना पत्नी मानायला तयार नाही आहे. आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो असा दावा ते करतात, तर करुणा मुंडे पत्नी असल्याचे पुरावे देत आहेत. या दरम्यान दोन लाखाची पोटगी देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. वांद्रे कोर्टाने धनंजय मुंडे यांना दोषी ठरवत करुणा मुंडेंना दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले होते. त्या निर्णयाच्या विरोधात मुंडेंनी वरच्या कोर्टात धाव घेतली, तर करुणा मुंडे यांनी नऊ लाख रुपये पोटगीसाठी आग्रह केला. धनंजय मुंडेंना करुणा मुंडेंपासून झालेली दोन मुलं मान्य आहेत, परंतु पत्नी मान्य नाही, असा हा लढा सध्या कोर्टामध्ये सुरू आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता करुणा मुंडे यांनी जी नावं घेतलेली आहेत ती नावं अतिशय महत्त्वाची आहे. केंद्रे, ठक्कर अशी ही नावं आहेत आणि हे लोक धनंजय मुंडे यांना मुली पुरवतात, ही लोक धनंजय मुंडे यांना दारू पाजतात आणि धनंजय मुंडे यांना ह्या लोकांनी बेवडं करून टाकलंय. आतापर्यंत ते माझ्यासोबत होते, मी त्यांना मुलासारखं सांभाळलंय. धनंजय मुंडे हे आतापर्यंत सत्तावीस वर्ष माझ्यासोबत असताना मी त्यांना मुलासारखं सांभाळलंय, परंतु आता या सगळ्या लोकांच्या नादी लागून धनंजय मुंडे यांना घरी बसण्याची वेळ आली आहे असं करुणा मुंडे म्हणतात. तर म्हणजे असे गं गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केलेले आहेत. या गंभीर आरोपांकडे धनंजय मुंडे यांनी कुठलंही प्रत्युत्तर अजून दिलेलं नाही आहे. या संपूर्ण प्रकरणादरम्यान धनंजय मुंडे यांना मंत्रिपद गमवावं लागलेलं आहे आणि पुढे ते असंही म्हणतात की त्यांची आमदारकी देखील ही रद्द होणार आहे, कारण औरंगाबाद खंडपीठात त्यांनी खटला या संदर्भाने भरलेला आहे आणि या दरम्यान त्यांची आमदारकी देखील पुढच्या सहा महिन्यात रद्द होणार असं त्या म्हणतात. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये करुणा मुंडे यांनी असंख्य वेळा खूप सारे तक्रारी ह्या दिलेल्या आहेत. नुकताच त्यांनी आपल्याला या तक्रारीचे कागद हे समोर दाखवलेत व्हिडिओच्या समोर की इतक्या सगळ्या तक्रारी मी दिलेल्या आहेत, तरी देखील कुठल्याही तक्रारीवरती आपलं काम होत नाही आहे किंवा प्रशासन आपल्याला न्याय देत नाही आहे. धनंजय मुंडे यांनी या सगळ्या प्रशासनावरती करडी नजर आहे, त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना ते मॅनेज करतात असा त्यांचा गंभीर आरोप आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे हे किती रंगेल आहेत किंवा धनंजय मुंडे यांना कशा पद्धतीनं ही मंडळी सगळ्या गोष्टी पुरवतात याचा सगळा लेखाजोखा यावेळेस करुणा मुंडे यांनी मांडलेला आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.